YouTube channel mhanje kay हे एकदम बारकाईने समजून घेतलं की youtube channel म्हणजे आपल्याला एक व्हिडिओज काढायचे आहेत आणि ते व्हिडिओज अपलोड करायचे आहेत यूट्यूबच्या एखाद्या प्लॅटफॉर्मवरती. ते अपलोड कसे करायचे वगैरे हे नंतरची गोष्ट आहे, पण YouTube चॅनलचा एक असा आपल्याला विषय निवडावा लागतो की ज्या विषयावरती आपल्याला एक पर्टिक्युलर त्याच प्रकारचे व्हिडिओज आपल्याला YouTube चॅनलवरती टाकावे लागतात. मग हे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं की आपण एखाद्या व्हिडिओचा एखादा टायटल्स किंवा एखादा निश कसा पकडायचा किंवा एखादा आपला विषय आपण कसा सिलेक्ट करायचा या बाबतीत आपण पाहिला. तर आता आपण पाहूया की एक youtube channel आपण क्रिएट करण्यासाठी किंवा म्हणा किंवा यूट्यूबची सुरुवात आपण कशी करायला पाहिजे या बाबतीत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे sandip patil. घरी बसून पैसे कमवण्याचे मी अनेक मार्ग सांगतो, YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs. जर तुम्हाला ब्लॉगिंग शिकायचं असेल, ग्राफिक डिझाईन शिकायचं असेल, यूट्यूबच्या बाबतीत काही टिप्स ट्रिक्स हवे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट्स करा, त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओज पण बनवून देत जाईल. तर जो आता आपला मेन टॉपिक आहे तो टॉपिक आहे तुमचा की यूट्यूबची सुरुवात कशी करायची. पहा, यूट्यूबला सुरुवात करण्यासाठी तुमच्याकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट एक पाहिजे, ते म्हणजे तुमचं एक मेल ID पाहिजे. मग मेल ID कशी क्रिएट करायची? आता जसं तुमच्याकडे एक अँड्रॉइड फोन असतो, त्या अँड्रॉइड फोनमध्ये ज्यावेळेस तुम्ही एक मेल ID असतं तुमच्याकडे, तो मेल ID create केल्यानंतरच तुम्ही पुढे जाऊ शकता. त्याच पद्धतीनं एक मेल ID create करून ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबच्या करिअरमध्ये जाता किंवा तुम्ही यूट्यूबला सुरुवात करा किंवा ब्लॉगिंगला सुरुवात करा. जर तुम्हाला ब्लॉगिंग शिकायचं असेल तर तुम्ही मला फॉलो करा, मला सांगा तुम्ही ब्लॉगिंग पण करायचं आहे. तर ब्लॉगिंगच्या बाबतीत मी अनेक व्हिडिओज तुम्हाला दिलेला आहे. तर मी आता हे यूट्यूबच्या बाबतीत तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओज देत आहे. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबच्या बाबतीत पाहताय की सुरुवात तर करायची आहे, तर सुरुवात करण्यासाठी तुम्हाला एक मेल IDची खूप गरज असते. मेल ID create कसं करायचं पहिल्यांदा आपण तो पाहूया. एक मेल ID create केलात तर तुमच्याकडे एक फोन तर असेलच तुमच्याकडे, कारण फोन नसेल तर तुम्ही काही youtube channel क्रिएट करू नाही शकणार आहे, किंवा तुमच्याकडे लॅपटॉप तरी पाहिजे, इंटरनेट पाहिजे. या गोष्टी रिक्वायरमेंट आहेत. या गोष्टी असतील तर तुम्ही एक youtube channel क्रिएट करू शकता. तुमच्या जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ शूट करून तुम्ही त्यामध्ये अपलोड करू शकता. आता इथे प्रश्न असा येतो की कॅमेरा चांगला पाहिजे थोडाफार. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा मोबाईल ठीकठाक आहे, चांगला आहे, तर तिथून तुम्ही अपलोड करू शकता. पण हळूहळू हळूहळू तुमचं ग्रोथ जसं व्हायला लागलं तसं मात्र तुम्हाला कॅमेरा वगैरे चांगले असलेले मोबाईल्स तुम्हाला घ्यावे लागतील. आता YouTube चॅनलची सुरुवात कशी करायची? सर्वात प्रथम आपल्याला एक गेट पासनी सुरुवात करायची. गेट पास म्हणजेच आपला मेल ID असतो. तर मेल ID सुरुवात करण्यासाठी सर्वप्रथम मी काय करतो, माझ्या या मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो. आता पहा, जर तुम्हाला youtube channel सुरुवात करायचं असेल तर तुम्ही तुमच्या लॅपटॉपनीसुद्धा सुरुवात करू शकता, पण जर तुमच्याकडे लॅपटॉप नसेल तर तुम्ही मोबाईलवरतीसुद्धा तुम्ही हे चालू करू शकता youtube channel. पण मॅक्सिमम लोकं हा मोबाईलवरतीच हे youtube channel सुरू करतात, कारण त्याचा इंटरफेस खूप सोपा असतो म्हणून. मी तुम्हाला youtube channel जो काही आपण क्रिएट करणार आहोत तो youtube channels आपल्या मोबाईलवरती, जसं डेस्कटॉपवरती जर तुम्ही करत असाल तर डेस्कटॉपवरती तुम्ही डेस्कटॉप मोड ऑन करा मोबाईलचा, तर तुम्हाला डेस्कटॉपवरती जसं दिसेल तसंच तुमच्या मोबाईलमध्ये पण दिसेल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी पहिल्यांदा माझ्या या मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो आणि इथं मी इथं मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर आता मी इथं मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो बघा, आणि इथे मी पहिल्यांदा YouTube चॅनलवरती गेलो तर इथे माझे हे ऑलरेडी YouTube channels आहेत. आता माझे YouTube channels बघा किती आहेत टोटल, असे भरपूर सारे असे YouTube channel आहेत की जिथे मी बघा 1 2 3 भरपूर असे YouTube channel आहेत. आता मला ह्या YouTube चॅनलवरून काही नाही आहे, पण समजा जर तुमच्याकडे एक मेल ID नसेल, पहिल्यांदा तुम्हाला मेल ID create करावं लागतं, त्याच्यासाठी तुम्हाला जावं लागतं क्रोम ब्राउझरवरती. तर तुम्ही इथे पाहू शकता एक क्रोम ब्राउझरवरती मी इथे जातो आहे. हा क्रोम ब्राउझर आहे, तुमच्या मोबाईलमध्ये असेल नसेल तर तुम्ही डाउनलोड करा गुगलवरती जाऊन. आणि क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आता माझं हे सर्व जे काही मी पाहत होतो त्या बाबतीत येतात, तर मला इथे जायचं आहे आणि इथे मला सर्च करायचं आहे गुगल अकाउंट. काय सर्च करायचं आहे? Google account. Okay, तर गुगल अकाउंट सर्च केल्यानंतर इथं बघा गुगल अकाउंट आलं, तर इथं मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुम्ही go to the Google accounts, ठीक आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला एक क्रिएट अकाउंट क्रिएट करायचं आहे. सर समजा जर तुमच्याकडे ऑलरेडी हा प्रोफाईल असेल आणि ह्याचा जो तुम्हाला मेल ID आणि पासवर्ड माहीत असेल तर इनफ आहे. त्यावरती जर कोणी YouTube channel create केला नसेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही YouTube channel create करू शकता. तर इथे पाहू शकता एक मला अकाउंट ॲड करायचं आहे सध्या, तर मी आता एक क्रिएट अकाउंट्स करतो. तर तुम्हाला हा असा एक साईन्स तुम्हाला इथं पहिल्यांदा भेटेल. साइन इन करायचं आहे तुम्हाला, साइन इनच्या खाली, पण साइन इन करण्या अगोदर तुमच्याकडे एक जीमेल अकाउंट्स तुम्हाला पाहिजे. तर बघा इथं क्रिएट अकाउंट नावाचं एक ऑप्शन्स आहे. या क्रिएट अकाउंट्सला तुम्हाला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. या क्रिएट अकाउंट्सला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तीन गोष्टी विचारतात, my personal use, my child आणि for my work my business असे विचारलेत. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, माय पर्सनल यूज, कारण तुम्ही तुमच्या पर्सनल यूजला करतात. तर इथे तुम्हाला फर्स्ट नेम, तुमचं जे काही नाव असेल ते नाव लिहायचं आहे. जसं की माझं नाव आहे संदीप, तर मी इथे संदीप लिहिलं. त्याच्यानंतर मी लास्ट नेम लिहिलं पाटील, जसं की माझं नाव आहे पाटील तर मी पाटील लिहिलं. त्याच्यानंतर मी नेक्स्ट केलं. आता हे तुम्ही इथं मल्टिपल असे youtube channel create करू शकता, पण तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट पहिल्यांदा एकच चॅनल पहिल्यांदा क्रिएट करून बघा. तुम्ही तुमचं डेट ऑफ बर्थ लिहा, जसं की माझं डेट ऑफ बर्थ आहे 2 नोव्हेंबर, तर मी 2 नोव्हेंबर इथं सर्च केलं आणि माझं हे इयर मी इथे टाकलं. त्याच्यानंतर मी जेंडर टाकलं, मेल टाकलं. ठीक आहे, 5 नोव्हेंबर हा जन्मदिवस, ठीक आहे. तुमचा जो काही जन्मतारीख आहे तो जन्मतारीख टाका. त्याच्यानंतरच तुम्ही इथे मेल फिमेल जे काही असाल ते टाका. त्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर how you will sign in, तर तुम्हाला साइन इन कसं करणार आहे, तर तुमचं एक मेल ID create करण्यासाठी @gmail.comच्या अगोदर काय यायला पाहिजे त्या बाबतीत तुम्हाला टाकायचं. जसं की आता मी इथं टाकलं संदीप, मी इथं 05, ठीक आहे, आणि त्यानंतर 1989 असं टाकतो. तर इथं मी नेक्स्ट करतो. तर इथं तुम्हाला हा युजर नेम ऑलरेडी कोणीतरी घेतला आहे असं दाखवत आहे. तर हा तुमचा एरर आहे ना, हा एरर असा आहे की तुमचा हा मेल ID already registered आहे, कोणीतरी घेतलेला आहे, एवढंच आहे. तर तुम्ही इथे कुठलाही नंबर जरी चेंज केलात समजा, पण एक असा युजर नेम चूज करा की ज्याच्याद्वारे तुम्ही म्हणजे एक युजर नेम मी आता क्रिएट करूनच दाखवतो तुम्हाला. जसं की मी आता इथे SP हा अवेलेबल आहे बघा, खाली अवेलेबल असलेले एक आला आहे की तुम्ही हा घेऊ शकता. तर मी इथं SP989056 असं मी घेतो, ठीक आहे, SP989056, आणि मी इथं क्लिक करतो. तर हा युजर नेम पण घेतलेला आहे 5698905620 असं करतो मी. हां, तर हा अवेलेबल आहे 989056. तुमचा एक मोबाईल नंबर घ्या, तुमचं जे इनिशियल्स आहेत ते इनिशियल्स घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारला जातं. तर पासवर्ड तुम्ही एक असा पासवर्ड चेंज करा की जो एकदम स्ट्रॉंग असेल, एकदम स्ट्रॉंग असेल. जसं की आता मी एखादा पासवर्ड चूज केला की तो पासवर्ड एकदम स्ट्रॉंग असेल, त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स पण असतील आणि त्यामध्ये नंबर्स पण असतील आणि त्याच्यानंतर तुमचं एखादं नाव असेल, कॅपिटलाइज्ड असेल वगैरे वगैरे. जसं की मी आता इथं सर्च केलं की समजा मी आता इथे यश असं सर्च केलं, हे मी 4 कॅपिटल ठेवलं आणि त्याच्यानंतर कॅपिटल यस केलं आणि 143 असं मी केलं. सो यश कॅपिटल 143, आणि मी इथं परत एकदा हे सर्व कॅपिटल केलं, SH@143 मी असं केलं आणि त्यानंतर पासवर्ड मी असं ठेवलं आणि त्याच्यानंतर मी नेक्स्ट केलं. आता हे नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं विचारतात की तुमचा फोन नंबर काय, तुमचा एखादा फोन नंबर असेल तर तुम्ही तुमचा फोन नंबर पहिल्यांदा इथे पेस्ट करा. आता हा सर्व जी माहिती आहे ती ऑलरेडी गुगलची माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावरती काहीही प्रॉब्लेम्स नाही आहे, तुम्ही हे करू शकता. हे केल्यानंतर तुम्ही नेक्स्ट करा आणि नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की तुम्हाला एक गुगल कोड तुमच्या मोबाईलवरती आलेला असेल. तर माझ्या इथं गुगल कोड आला आहे 058463.
आणि मी इथं नेक्स्ट करतो. तर माझा हा जो काही आहे तो एक रिकव्हरी ईमेल ॲड्रेस असेल. तुमच्याकडे समजा जर ऑलरेडी एखादा मेल ॲड्रेस असेल तर तुम्ही तुमचा तो मेल ॲड्रेस इथं टाकू शकता, नाहीतर तुम्ही इथं स्किप करायचं सुद्धा ऑप्शन आहे, तुम्ही स्किप करू शकता. तर तुमचा एक मेल ID इथे बनलेला आहे. तर मी इथं नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर खाली प्रायव्हसी पॉलिसी वगैरे सर्व गोष्टी येतात आणि त्यानंतर इथं I ॲग्रीला क्लिक करा. I ॲग्रीला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, हां, इथं एवढं झाल्यानंतर तुमचा हा एक मेल ID इथे क्रिएट झालेला आहे. आणि मेल ID create झाल्यानंतरच तुम्ही इथे पाहू शकता, इथे यस म्हणून इथं जे ऑप्शन्स आहे इथे यस नावाचं इथं तुम्हाला जो काही प्रोफाईल दिसतो, इथे तुम्हाला प्रोफाईल दिसत असेल तर या यस नावाच्या प्रोफाईलला तुम्ही क्लिक करू शकता. आणि इथं तुम्ही जसं की आता मी एक मिनिट तुम्हाला दाखवतो, तुम्ही आता इथे क्रोम ब्राउझरवरती काम करत होतात, तर इथे समजा मी आता इथे आलो, इथे या ठिकाणी मी क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे मेल ID तुम्ही बनवलेला आहात, जसं की आता इथं हा मेल IDला तुम्ही एक सिलेक्ट केलात, तर इथे पहा की या ठिकाणी तुम्हाला ते 9 डॉट्स दिसतात. या 9 डॉट्सला तुम्हाला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हे YouTube म्हणून जे दिसतं ते YouTube म्हणून तुम्हाला ओपन करायचं आहे. आता हा YouTube म्हणून ओपन केलेला जो काही आहे तो तुमचा YouTube channel आपल्याला ओपन करायचा आहे. तर माझा हा जुनाच चॅनल ओपन केला, मी इथं पहिल्यांदा स्विच करतो, तुमचा डायरेक्ट चॅनल ओपन होईल. कारण तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनल बनवत असाल आणि एकच चॅनल जर तुमच्याकडे असेल तर इथं आल्यानंतर तुम्ही इथे खाली आलात तर एक YouTube चॅनलसाठी तुम्हाला इथे एक समजेल की काय करायचं आहे. बघा इथे आलात तुम्ही आणि तुम्हाला एक ॲड अकाउंट्स येईल तर YouTube चॅनलच्या वरती गेल्यानंतर, आणि इथे आल्यानंतरच तुम्ही इथे काय हे बघा, एक गोष्ट आहे की पहिल्यांदा तुम्ही मेल ID create करा. मेल ID create केल्यानंतरच तुम्हाला YouTube channel कसं क्रिएट करायचं हे मी शिकवतो. हा तुम्ही इथे आलात तर तुमचं जे काही आहे, जसं की आता माझं मी टाकलं होतं SP98905620, ठीक आहे. त्यानंतर मी नेक्स्ट केलं आणि त्याच्यानंतरच मी इथे SN Yash @123, sorry 143, त्यानंतर मी नेक्स्ट केलं. आता पहा हे झाल्यानंतरच तुम्ही इथं I am in केलात तर तुम्ही तुमचं एक YouTube चॅनलमध्ये तुम्ही जाऊ शकता, I agree करू शकता. आणि इतकं केल्यानंतरच तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या पहिल्यांदा तुमच्या एका चॅनलवरती याल. तुमचा जर मेल ID already असेल तर तुम्ही एखाद्या YouTube चॅनलवरती तुम्ही डायरेक्ट याल. तर मी साइन इन करतो. साइन इन केल्यानंतरच बघा कसं आहे की तुम्ही पहिल्यांदा तुमच्या YouTube चॅनलवरती आल्यानंतर त्यावरती व्हिडिओ कसा अपलोड करायचं, काय करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगतो. पण पहिल्यांदा जसं की आता मी इथे आलो आणि ह्या बघा तुमचा हा YouTube चॅनलचा असा एक इंटरफेस दिसेल आणि इथे तुम्हाला आता सध्या सर्व काही ब्लँक दिसेल. तुम्हाला ना प्रोफाईल पिक्चर आहे ना तुम्हाला इथं हिस्ट्री आहे ना तुम्हाला डाउनलोड्स आहे, काहीच तुम्हाला दिसणार नाही, हे सर्व तुम्हाला ब्लँक्स दिसेल. पण आता हे ब्लँक असलेलं आपण कसं फिलअप करत जाणार आहोत किंवा आपण एखादा प्रोफाईल पिक्चर कसं टाकणार आहोत, काय टाकणार आहोत ते आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहूया. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि चॅनलला तुम्ही खाली कमेंट नावाचा ऑप्शन असेल तर कमेंट करा. जर व्हिडिओ आवडत असतील तर कृपया तुम्ही इतर लोकांनासुद्धा पाठवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.